मंडळी, श्री स्वामी समर्थ. सुंदर दिवसाची सुंदर सकाळ झाली आहे आणि आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझं मॉर्निंगचं रुटीन आणि दिवसभर एनर्जेटिक राहण्यासाठी काय काय करते मी. तर चला व्हिडिओला जास्त वेळ न घालवता सुरुवात करूया, कारण रेयांशला आणि रेयांच्या पप्पांना काकांना ऑफिसला जायचं असतं आणि शूट करण्याच्या नादात ना कधी टाईम निघून जातो हे समज समजतच नाही. तर आंघोळ वगैरे उठल्यानंतर पहिले मी आंघोळ करून घेते, त्याच्यानंतरच दिवस एकदम फ्रेश वाटतो. आंघोळ झाल्याशिवाय ना मी किचनमध्ये येत नाही. तर पहिल्यांदा आल्यानंतर ना मी किचनमध्ये किचन ओटा पूर्ण क्लीन करून घेते. जी रात्रीची भांडी असतात ना ती मांडून घेते आणि रात्री गरम केलेलं दूध त्याच्यावरची साय काढून घेते. तोपर्यंत ना गॅसवरती पाणी तापवून ठेवलं आणि रोज सकाळी ना मी लिंबू पाणी घेते, त्याच्यामुळं ना एकदम फ्रेश वाटतं. कोणाला कोणाला फक्त कोमट पाणी घ्यायची सवय असते किंवा कोणाला आपल्याला एनर्जेटिक वाटण्यासाठी ना जे आपल्याला आवडतं ना ते पेय घ्या पेय घ्यायचं. शक्यतो उठल्यानंतर कोमट पाणी तरी घ्यायचं, लिंबू पाणी नाही घेतलं तरी, नाहीतर आपल्याला जे चांगलं वाटतं शरीराला म्हणजे की जसं की लिंबू पाणी, मध पाणी अशा प्रकारचं सकाळी एक ग्लासभर घेतलं ना तर बरं वाटतं. तर मी लिंबू पाणी घेते, कधी कधी फक्त कोमट पाणीच घेते. तर चला पाणी गरम झालं तर दूध तापायला ठेवून किंवा एखादी भाजी ची तयारी झाली असेल तर भाजी बनवायला ठेवून मी पाणी पिऊन घेते. पाणी हे नेहमी ना बसूनच प्यायचं, त्याच्यामुळं ना आपल्याला थोडासा टाईम पण मिळतो. आणि असं म्हणतात की वय झाल्यानंतर उभा आत्ता उभा राहून पाणी पिलं तर वय झाल्यानंतर गुडघे दुखायला लागतात. तर ते काही माहिती नाही, पण म्हणतात हे सगळं म्हणजे खरंच असेल. आता ना गावाकडून ही कांद्याची पात आणलेली होती, आणून तर दोन तीन दिवस झाले, त्याच्यामुळे ना थोडीशी पिवळी पडली होती. तशी तर नीटच करून ठेवलेली आहे, पण परत एकदा मी करते वेळी ना नीट करून घेते, कारण तोपर्यंत पाणी खूपच गरम होतं. ते नॉर्मल होईपर्यंत मी थोडंसं ग्लास साईडलाच ठेवला आणि म्हटलं कांद्याची पात आहे ना ती पहिले साफ करून घ्यावी. जे पिवळी पडलेली होती ना ती एकदम व्यवस्थित तोडून टाकली आणि जी चांगली चांगली आहे तीच पात घेतली. कांद्याची पात घरचीच आहे शेतातली, ती थोडीशी जास्त पुढे गेलेली होती, म्हणजे निबर झालेली होती. फक्त कांद्याची पात पातच तोडून आणलेली होती. बहुतेक कांदे मोठे झालेले आहेत त्याच्यामुळं ती कांद्याची पात ना मोठी मोठी दिसते. मी कट करून घेतली आणि भाजी बनवून घेतली. आता प कांद्याची पात घरातल्या सगळ्यांनाच आवडत नाही, म्हणून त्याच्यासोबतच अजून एक भाजी करायची होती. खास तर आहोंना कांद्याची पात अजिबातच आवडत नाही, त्यांच्यासाठी ना मग गावाकडून म्हणजे हा दोडका माझ्या माहेरमधून आणलेला आहे. खूप छान एकदम मोठा दिसतोय, पण एकदम कोवळा कोवळा दोडका आहे. एकच घेतला आणि रेयांश आणि यांच्यासाठी भाजी बनवून घेतली. दोडक्याची चटणीच नेहमी बनवते मी आमच्या इथे, पण इथे म्हणजे सासरी, पण आज ना डाळ दोडका बनवून दिला टिफिनसाठी. डाळ डोका डाळ दोडका ना खूप छान लागतो चवीला, मला आवडतो. पण थोडीशी मुगाची डाळ टाकली आणि आपण नेहमी भाज्या करतो ना तशीच भाज्या करून घेतली. दोन्ही गॅसवर भाज्या करून घेतल्या, चपात्या वगैरे बनवून घेतल्या. आणि रेयांशचं स्कूलचं उरकायचं असतं, तो लेट उठतो ना त्याच्यामुळे किरकिर पण करायला लागतो. त्या बाकीचं सगळं उरकून घेतला, नाश्ता वगैरे त्याला दिला, ह्यांना दिला आणि मग त्याची स्कूलची तयारी केली. तो स्कूलला गेल्यानंतर थोडासा निवांत वेळ मिळाला आणि त्याच्यानंतर थोडीशी दोन दिवस झाले ना थंडी जाणवते, थंड हवा जाणवते. उन्हामध्ये आलं ना तर बरं वाटतंय. बाहेर आले होते कशासाठी तर दोन मिनटासाठी मी इथेच उन्हामध्ये थांबले, छान वाटलं. आणि मग त्याच्यानंतर म्हटलं बाकीच्या कामाला सुरुवात करावी. देवपूजा वगैरे झालेली होती सगळी आणि आता घरातली बऱ्यापैकी कामं उरकलेली होती. उन्हामध्ये थांबलेल्याचा एक फायदा की व्हिटॅमिन डी मिळतं आपल्याला. निसर्गाकडून मिळालेल्या फुकट गोष्टीची माणसं किंमतच करत नाहीत, तसं झालेलं आहे. तुम्हाला सांगायचं विसरलेच. जसं पण आपल्याला आता सकाळचा वेळ मिळेल ना, एक दहा मिनिटासाठी तर रोज उन्हामध्ये जाऊन बसलं पाहिजे. तर त्याला स्कूलमधून जाऊन आणलं.
हळूच सोड, नाही भाजणार. वरून सोड हळूच. सिंगल उभी करून सोड ना, एका फिंगरमध्ये पकडून सोड. उभी उभी.
कशी?
हां, वरती पकड, अशी पकड, अशी. बघ इकडे बघ, माझ्याकडे बघ, असं पकड, अशी पकड पण तिला
अशी अशी.
अशी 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 ते ना जिथं वाटलं, हां ते सोड. भाजायला गरम पाणी. ओके.
स्कूलमधून आला ना रेयांशला खेळायला आजकाल कमीच आवडतं. तो मोबाईलसाठी किरकिर करायला लागतो. त्याला मोबाईल पाहिजे असतो आणि मला काही त्याला मोबाईल देऊ वाटत नाही. घेतो तरी पण थोड्या वेळासाठी, पण मग म्हणलं चला असं काहीतरी काम लावावं म्हणजे तो त्याच्यामध्ये बिझी होऊन जाईल आणि मोबाईल विसरून जाईल. आणि खरं तर तसंच झालं. ज्या दिवाळीमध्ये पणत्या लावलेल्या होत्या ना तर अजून त्या व्यवस्थित जागेवर ठेवल्याच नव्हत्या. म्हणलं आता गरम पाण्यामध्ये थोडीशी पावडर टाकली आणि त्याच्यामध्ये भिजत घालाव्या. आणि हे काम रियांशने आवडीने केलं आणि मला पण छान वाटलं, कारण तो मोबाईल आतापर्यंत विसरून गेला होता आणि त्याला एक नवीन कामाचा आनंद पण मिळाला. तर मुलांना ना आपण जे काम करतो त्याच्यामध्ये सहभागी करून घेतलं पाहिजे, त्याच्यामुळं ना ते काहीतरी नवीन शिकतात पण आणि त्यांचा चांगला विरंगुळा पण होतो. नवीन काही शिक शिकायची इच्छा पण त्यांच्यामध्ये तयार होते. तर लहा तो लहान असल्यापासून मी प्रत्येक गोष्टीमध्ये सहभागी करून घेते त्याला. भाजी नीट करत असू दे, मी भांडी मांडत असू दे किंवा कुठलंही काम करत असू दे, तर तो माझ्यासोबतच असतो आणि तो त्या आवडीनं करू लागतो. थोडासा त्रास होतो आपल्याला, पण ठीक आहे, त्यांना त्यातून काहीतरी शिकायला मिळतं ना, हे महत्त्वाचं. चला आता रेयांश थोडा वेळ झोपला आणि आता माझी ना काही कपडे ना अल्टर करायची होती तर ते करून घेते. दुपारच्या वेळेला माझं असं काही ना काही चालूच असतं आणि त्याच्यानंतर मग संध्याकाळी आपलं रेग्युलर रुटीन सुरू होतं. तर अजून बरीच काही कामं आहेत, तर तुमच्यासोबत मी एक एक करून शेअर करेनच. तर हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपण भेटूया अशा छानशा एका नवीन व्हिडिओमध्ये. बरीच कपडे बरीच म्हणजे मी बॅग भरून ठेवली होती, ते अल्टर करून घेते आणि भेटूया आता उद्या. बाय.